आता पुन्हा कर, हे ब्लूपर मध्ये टाकू. तू असा करत होते ना.
हा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Shivani_Sukumaar. आणि आज आम्ही आलेलो आहे, फ्रायडे इव्हनिंग आहे आणि विकेंड सुरू झाला आहे, सुट्ट्या आहेत, त्यामुळे आज आम्ही आलो आहे केल्सो लेकला, ज्याचं इंग्लिशमध्ये केल्सो येतं पण आपण मराठी बोलतो त्याच्यामुळे आपण म्हणू Kelso Lake. आणि तुम्ही बघा की ते तळ इतकं स्वच्छ आहे, इतकं छान वाटतं, अजिबात वास नाही येत. मासे असायला पाहिजे या तळ्यात, कारण बरंच मोठं आहे तुम्ही बघितलं तर, पण अजून माहीत नाहीये, दिसले तरी नाही. आता बघूया. आणि इथे लोक बोटिंगला येतात, तुम्ही जर तिथे बघाल तर ते दिसतंय का, तिथे आपण रेंटने बोट घेऊ शकतो आणि ती बोट तळ्यात सोडायची, बोटिंग करायचं. पेडल बोट आहे, कायाक आहे, सगळं करू शकतो, काही लोड नाही आहे. आणि आता तुम्हाला दाखवते मी, इथे आपण प्रायव्हेट बोट पण आणू शकतो, ॲमेझॉनवरून विकत घ्यायची आणि तळ्यात सोडायची आणि आरामात. बोट नाही आहे ती, ॲक्च्युली कायाक आहे, कायाकिंग करू शकतो. मग ते बघा, ते मागे ना बोट फुलवत आहे, तुम्हाला दाखवते. आणि असं हा आहे, तिथे वर ट्रेल आहे, तिथे चालायला जाऊ शकतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे डोंगर बघायचंय तुम्हाला, बघा किती मोठा भव्य भव्य डोंगर आहे तो. आणि हा एकच आहे, आम्ही ज्या एरियामध्ये राहतो ना तसला एकच डोंगर आहे अख्ख्या एरियामध्ये जो हा दुरून दिसतो. तर तुम्ही बघू शकाल, खूप भारी वाटतंय. इथे विंटर्समध्ये स्कीइंग होतं. स्कीइंग होतं, त्याची प्रॅक्टिस करायला इथे क्लासेस पण होतात. ऊन खूप आहे त्यामुळे माझ्या चेहऱ्यावर ऊन येत असल्यामुळे असे मिची मिची होत आहे, पण आता ठीक आहे. आणि जसं मी बोलले होते की आपल्याला इथे रेंटनी बोट्स मिळतात, पेडल बोट्स, कायाक्स, तर त्या इथे ठेवलेल्या आहेत. आपल्याला पेमेंट करायचं असतं आणि मग ते आपल्याला एक बोट काढून देतात. हा रस्ता दिसतोय आता तुम्हाला, जिथे उतरतोय पाण्यात, तिथूनच बोटला न्यायचं, दुसरे कुठेहूनही टाकायची नाही, असं त्यांनी स्पेशल इन्स्ट्रक्शन्स लिहून ठेवलेले आहे.
आता मी इथे आली आहे, पार्किंग होता तिथे, तिथून आपण गेलो त्या तळ्याजवळ. ते तळ दिसलं. आता तळ्याजवळून इथे आली. हे एक छोटंसं ट्रेल आहे, याला म्हणतात चॅलेंज कोर्स. तर इथे आपण सायकल येऊ शकतो किंवा चालत पण जाऊ शकतो. आणि ही जागा फक्त उन्हाळ्यात ॲक्सेसिबल आहे, हिवाळ्यामध्ये ते अख्खं बंद करतात. शिवाय तो डोंगर जो मगाशी दाखवलेला, कारण की तिथे स्कीइंग होतं त्यामुळे ते ओपन असतं, पण ही अख्खी जागा बंद असते. मी म्हणते की उन्हाळ्यात फक्त सुरू ठेवायला पाहिजे, कारण की हिवाळ्यात तसे पण इथली सगळी तळे फ्रीज होऊन जातात, त्यामुळे तो पण एक प्रश्न आहे. आणि पाण्याजवळ तर थंडी खूप असते, त्यामुळे जायला नकोच. आणि आता मी तुम्हाला दाखवते तो चॅलेंज कोर्स, चला. आणि एक सांगायचंच राहिलं की इथे तळ्याशेजारी जर चालायचं असेल तर तो रस्ता आहे, तिथे बघा तुम्ही. त्या रस्त्याने जायचं. आणि जर तुम्हाला वेगळा रस्ता घ्यायचा असेल जो आपण आत्ता घेणार आहोत तर मग या रस्त्याने जायचं. आणि इथे वॉशरूम्स पण आहे, पिकनिक स्पॉट्स आहे जिथे आपण आपला बेंच किंवा आपली चटई टाकायची जसं आपण टाकतो भारतात, आणि तिथे बसायचं. चिवडा आणला असेल तो खायचा, किंवा मग इथलं हॉटेल टाईप आहे छोटंसं, तिथे पण जाऊ शकतो खायला. तर आता आपण वर जाऊया, तिथे दाखवू आम्ही तुम्हाला. चला.
तर आता मी तुम्हाला या जागेची थोडीशी माहिती देते. पहिली गोष्ट म्हणजे की इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे. तुमच्याकडे जर स्वतःची बाईक किंवा कार असेल तर तुम्ही इथे आरामात येऊ शकता. त्यानंतर मला इथली दुसरी सिस्टम ही आवडली की यांनी तिकीटं ठेवली आहे, जी मी आणि माझा नवरा आलो आहे त्याच्यामुळे आम्हाला $27.13 पडले दोघां मिळून. आणि प्रशस्त पार्किंग आहे, खूप जागा आहे. पार्किंग अवेलेबल तुम्हाला तळ्याच्या शेजारीच आहे. जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर तिथे पण आहे. इथे तुम्ही 7पर्यंत येऊ शकता, त्याच्यानंतर ते लोक एंट्री नाही देत. <laughs> आणि मला म्हणजे असं वाटतं इथे आता 9:30पर्यंत अंधार असतो ना, तर असं होतं की बाबा 9:30पर्यंत करायचं काय, ओ सॉरी, 9:30पर्यंत उजेड असतो, तर असं वाटतं की बाबा 8पर्यंत तरी किमान ठेवायला पाहिजे होतं, पण 7ला सगळं बंद होतं. तर ही पण जागा बंद होते. जे आत आहे त्यांना बाहेर काढत नाही, पण एंट्री देत नाही त्याच्यानंतर. आणि जसं सांगितलं आधी की तुम्ही इथे स्वतःची पण आणू शकता काय, किंवा इथे रेंटल्स आहे ते 6पर्यंतच असतात, त्याच्यानंतर तुम्ही रेंटवर घेऊ शकत नाही कारण 7ला बंद होते. आणि ॲक्टिव्हिटीज खूप आहे करायला. वॉशरूम आता इथे होतं जे मी यूज केलं आणि अत्यंत स्वच्छ, म्हणजे असं वाटत होतं 5 स्टार हॉटेलमध्ये आली आहे, इतकं स्वच्छ वॉशरूम, सगळं अवेलेबल, हँडवॉश होतं, स्वच्छ बेसिन आणि हात पुसायला पेपर नॅपकिन पण होता. त्यामुळे छान वाटलं की बाबा तुम्ही तिकीट्स घेतायत, पैसे घेतायत, तर तसा मेंटेन सुद्धा केलेली आहे जागा. आणि त्यानंतर म्हणजे खूपच छान वाटतंय, शांत वाटतंय. टोरंटोवरून मला वाटतं की 1.5 तासाच्या अंतरावर आहे ही जागा आणि खूप एक्सप्लोर्ड नाही आहे, पण लोकं असतात इथे, जे इथली जवळपासची लोकं आहे. जसं आम्ही किचनरमध्ये राहतो, किचनरवरून आम्हाला जास्तीत जास्त पाऊण तास लागतो, तर जवळपासचे लोकं इथे येतात ज्यांना माहिती आहे. आणि जे पुढे व्हिडिओ बघून तुम्ही जर येणार असाल या जागी तर जशी जागा आहे तशीच ठेवा, मेंटेन करायचा प्रयत्न करा. म्हणजे ज्या जागेचा मला जसा अनुभव आला तसा तुम्हालाही यावं असं मला वाटतं. आणि तर अशी होती ही केळसो तळ, आपण असं बोलू याला कारण नाव तर केल्सो आहे. तर मला छान वाटतंय, तुम्ही जर आलात तर तुमचं पण सांगाल एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ पण शेअर करा तुम्हाला जितक्या लोकांना हवं असेल तितक्या, तुमच्या जवळच्या दूरच्या सगळ्यांना. बस, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.